जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या कृष्णा नळ पाणी योजनेच्या बळकटीकरण अंतर्गत दाब नलिका बदलण्याचं काम घेतलेला ठेकेदार हा मगरूर नाही तर अतिमगरूर आहे, अशा शब्दात मनपा आयुक्त पल्लवी पाटील यांनी संताप व्यक्त केला. तर महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने त्यांच्याकडून काम करून घ्या असा आग्रह धरला. येथील स्थानिक महाविकास आघाडीच्या नेत्यांनी शिष्टमंडळातून आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेऊन या कामाबाबत नाराजी व्यक्त केली. 8 कोटीचं हे काम मनपाने 9.90% जादा दराने दिलं. माजी आमदारांनी आपल्या बँकेतून कर्ज दिलंय, तसेच वर्क ऑर्डरही दिली आहे. मुदत 9 महिने होती. या कामात 4 वेळा मुदत वाढ देऊनही काम अपूर्ण आहे. 31 मे 2025ला ती मुदत संपली, त्यानंतर काम ठप्प आहे. पाण्याचा विषय असून याकडे गंभीरतेनं पाहावं आणि फेर टेंडरमुळे मनपास 2 ते 3 कोटी रुपयांचा फटका बसेल याकडे लक्ष वेधलं. या योजनेत 5500 मीटर पाईपलाईन बदलण्याचं एकूण काम असून त्यापैकी 4200 मीटरचं काम झालं आणि 1300 मीटरचं काम बाकी आहे. या कामाची ठेकेदार इलेकॉन एनर्जी कंपनी आहे असं सांगितलं आणि कामाची तपासणी झाल्याखेरीज बिले काढली जाऊ नयेत असंही सांगितलं. यावेळी महाविकास आघाडी नेते शशांक बावस्कर, सागर चाळके, सयाजी चव्हाण, प्रकाश मोरबाळे, मलकारी लावटे, उदयसिंह पाटील, संजय कांबळे, कॉम्रेड सदा मलाबादे, प्रधान माळी, बाबासाहेब कोतवाल, अमर जाधव यांच्यासह अन्य हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.